नमस्कार, आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुमच्याकडे पण लहान मुली आहेत का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी, नक्की शेवटपर्यंत बघा. कारण लहान मुली मी का म्हणलं, कारण मी जे माझ्या मुलीसाठी ड्रेस शिवले होते, काही साडीचे आहेत, काही कपडा आणून शिवलेले, तर ते सर्व ड्रेसचं collection मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मी कोणत्या पद्धतीचे कसे ड्रेस शिवले. जर तुम्हाला पण ते ड्रेस आवडले तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यासोबतच बेल आयकॉन पण दाबा. तर मी आता तुम्हाला दाखवते माझ्या मुलीचे ड्रेस ते कोणत्या पद्धतीचे आहेत आणि मी कसे शिवले ते मी सर्व डिटेल्स या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात पहिले हा ड्रेस, तर मी असं ठेवते याला असं पॅक, म्हणजे याला नॉड होती तर ते नॉडने पॅक करून ठेवते. कारण काय होतं बऱ्याच वेळेस हे स्कर्ट आणि टॉप आहे तर मग ते वेगळीकडं, टॉप वेगळीकडं, स्कर्ट वेगळीकडं, ते छोटं असल्यामुळं ना इकडे तिकडे जाऊ नये म्हणून ह्याला असं पॅक केलं, पटकन काढता येतं. आणि दुसरा ड्रेस काढता वेळेला ना हा ड्रेस पण निघत नाही. तर हे दाखवते मी तुम्हाला कसा ड्रेस आहे ते. तर बघा, हे पाहू शकता, हे असं स्कर्ट आहे, हे स्कर्ट आहे, हा ड्रेस जो आहे तो साडीचाच आहे. तर हे स्कर्ट आणि हा टॉप आहे याच्यावरचा. तर हे जे हे जॅकेट आहे, तर हे जॅकेट टाईप असं दिसतं समोरून, पण ॲक्च्युली हे मी यालाच जॉईंट केलेलं आहे, हे पाहू शकता. आणि हे असं जॅकेट आहे, इथे नॉट टाकली म्हणजे बांधता येतं. आणि याला बॅक हुक केलेत असे ओपन, म्हणजे काय होतं घालताना त्रास होत नाही, इझिली असे हात घातले की मागून हुक लावले की ते सहज घालता येतं. हे या पद्धतीचा ड्रेस आहे, मी याच्यावरचा फोटो पण लावेन. हे असं स्कर्ट आणि हा टॉप, हा फ्रॉक, हा फ्रॉक आहे, सिंपल साधा फ्रॉक आहे. हा तर मी दाखवलाच होता, मी याचं मदर डॉटर ड्रेस केला होता मला आणि आनंदीला, आमच्या दोघींना. हा मदर डॉटर ड्रेस इथे फ्रील आहे, हे इथपर्यंत एक आहे आणि इथून सेकंड फ्रील आहे. आणि याच्या स्लीव्ज पण पाहू शकता, खूप सुंदर आहेत, घातल्यावर हे खूप छान दिसतात. हे अशा फ्रिल टाईप स्लीव्ज आहेत आणि बॅकला याला बटन्स केलेले आहेत. या पद्धतीचा हा फ्रॉक आहे, हा साडीचाच आहे. हा फ्रॉक तर खूपच सुंदर वाटतो, कारण हा फ्रॉक साडीचा पण नाहीये आणि कापड पण आणून शिवलेला नाहीये. तर हा फ्रॉक आहे आपला जीन्सवरती, म्हणजे माझाच टॉप होता, तर त्या टॉपचा हा मी फ्रॉक केलाय. कारण हा जो टॉप होता तर तो म्हणजे घातलं का याचा जो हे असा इथपर्यंत जॉईंट होता तर तो जॉईंट असा एकदम असा इथे यायचा, मग ते चांगलं दिसत नव्हतं म्हणून मग, आणि नवीनच होता, वापरला पण नव्हता. मग हा या टॉपचा हा फ्रॉक आहे व्हाईट कलरचा आणि याचं हे डिझाईन दोन्ही साईडला आलेलं होतं, तर मग तिच्या मापामध्ये म्हणजे असं लांब होत होतं, मधले डिस्टन्स जास्त होतं, तिला बसत नव्हतं. मग मी अशा या पद्धतीच्या हे इथं अशा प्लेट्स टाकल्या, म्हणजे ते मापात व्यवस्थित बसेल. आणि बॅकला पण हे डिझाईन मी कुठंच जाऊ दिलं नाही, ते व्यवस्थित डिझाईन घेतलं. आणि याच्या स्लीव्ज पण आत्ता दाखवलं तशाच फ्रिल टाईप आहेत, पण थोड्याशा वेगळ्या आहेत. ते ती डबल कापड करून फ्रिल केली होती आणि हे आहे ते सिंगल कापड आहे, खाली फोल्ड करून इथं फ्रिल केलेली आहे. तर या पद्धतीचा याच्यावरचा पण फोटो मी टाकेन, तिनं कसं दिसतीये ते हे पाहू शकता, असा फ्रॉक आहे. हे तर आत्ता खूप जास्त ट्रेंडिंग असलेली साडी ती म्हणजे चंद्रकोर साडी. तर चंद्रकोर साडीचा हा ड्रेस आहे, खूप सुंदर आहे. हे स्कर्ट टॉप आणि वरती याच्या जॅकेट आहे. ॲक्च्युली ह्या साडीचं मैत्रीण होती तर तिला तिच्या मुलीसाठी साडी शिवून पाहिजे होती, तर मग मी ती साडी शिवली आणि उरलेलं जे कापड होतं तर मग तिला घेऊन जा म्हणली, तर ती नको म्हणली, मी काय करणार आहे, तुला काय करता येईल ते कर म्हणे. मग मी त्याचं हे असं ड्रेस शिवला ह्याचा, हे पाहू शकता, हे स्कर्ट, हे स्कर्ट आहे, खूप सुंदर वाटतो हा ड्रेस. आणि हे छोटंसं याच्यावरती ब्लाऊज स्लीवलेस आहे आणि याला पण बॅक हुक आहेत, तर हे स्लीवलेस हे बघा पाहू शकता असं. आणि याच्यावरती हे जॅकेट आहे, हे असं, हे पदराचं आहे, हे आहे ते पदर एवढंच उरलं होतं ते पदरामध्ये, कारण साडी शिवल्यामुळे ते पदर भरपूर गेला होता. मग त्याच्यासोबत ब्लाऊज पीस उरलं होतं बरंचसं, कारण ब्लाऊज पीस मोठा आला होता. तर मग हे बॅक साईड आणि स्लीव्ज मी ब्लाऊज पीसच्या केल्या आणि हे जे जॅकेट आहे तर ते पदरामध्ये एवढाच भाग राहिला होता त्याच्यामध्ये केलं. आणि हे मी अशी सुंदर अशी खाली फ्रिल टाकलेली आहे. हे अशा पद्धतीचा हा ड्रेस आहे, खूप सुंदर दिसतो घातल्यावरती, खूप छान पण दिसतं ते. आणि स्लीव्जला इथे वरती पफ टाकलेला आहे. हे अशा पद्धतीचा ड्रेस आहे, याचा पण फोटो लावेन मी. स्कर्ट, टॉप आणि जॅकेट. याला ओढणी पण केली होती मी शिल्लक राहिलेल्या याच्यात, पण ते काही जास्त यूज होत नाही, ओढणी लहान मुलींना तेवढी कॅरी करता येत नाही, त्यामुळे याचा काही यूज होत नाही.
हा सगळ्यात पहिले तिला ड्रेस शिवला होता. तिचं ज्यावेळेस मला अन्नप्राशन करायचं होतं त्यावेळेस हा ड्रेस शिवला होता. हे पण स्कर्ट टॉप आहे, हे अशा पद्धतीचं स्कर्ट आहे तिचं हे, आणि याचा जो टॉप आहे तो हो असा आहे हा टॉप, हे पाहू शकता असं. हे ह्याला पण बॅक हुक, बॅक हुक का करते कारण घालायला परेशानी होत नाही, डोक्यातून घालायचं मग ते काढताना वगैरे ह्याला सरळ असं हात घातले की बॅकला हुक लावले आणि याला इथं कसं नॉट पण लावलं. त्यावेळेस लहान होती त्यावेळेस म्हणलं जरी फिटिंगला कमी जास्त लागलं तरी हे नॉटनी ॲडजस्ट होऊन जातं, हुक निघलं तरी काही वाटत नाही. आणि याला ह्याच्या स्लीव्ज पॅटर्न थोडासा वेगळा आहे, अशी इथे पट्टी टाकली, ही पट्टी आहे आणि याच्या पुढं ही अशी फ्रिल जोडलेली आहे. तर या पद्धतीचा हा ड्रेस आहे, पाहू शकता स्कर्ट आणि हा पण टॉप आहे. हा हा ड्रेस हा पण खूप सुंदर ड्रेस आहे, हा पण साडीचाच ड्रेस आहे, दाखवते मी. याचा पण टॉप आणि स्कर्टच आहे. मला स्कर्ट टॉप जास्त आवडतात, तसं फ्रॉक पण आवडतात, फ्रॉक पण शिवत असते. हे बघा याचं तर पॅटर्नच वेगळा आहे, हे बघा असं पाहू शकता, एकदम छोटंसं स्क आणि हे जे आहे ते मी टॉप जो हा बनवला आहे छोटासा, तर तो आपली साडीला जी बॉर्डर येते ना तर त्या बॉर्डरचा हा टॉप बनवला आहे. हे बघा, आणि याला मा बॅक साईडला हुक नाही दिले, याला नॉट्स दिलेली आहे, म्हणजे जसं पाहिजे तसं थोडीशी लहान मोठी मुलींना पण हे असं ॲडजस्ट होतं, फिटिंगचा एवढा प्रॉब्लेम येत नाही. इथं नॉट्स बांधायची, एक फूल पण तयार होतं आणि त्याचा लुक पण खूप छान देतं. आणि याची जी स्लीव्ज आहे ती पण फक्त एक लेस अटॅच केलेली आणि इथं थोडीशी चुन्या टाकलेल्या आहेत प्लेट्स आणि हे या पद्धतीचा. आणि हे खालती स्कर्ट आहे, तर हे स्कर्ट मी आपला अम्ब्रेला घेरा असतो ना तशा टाईपमध्ये याचं स्कर्ट आहे, हे पाहू शकता. हे असं ही साडी मिशोवरून ऑर्डर केली होती, त्याच्यामध्ये ॲक्च्युली दोन ड्रेस केलेले आहेत. तर दुसरा ड्रेस आहे तो आमच्या पाहुण्याच्या मुलीसाठी होता, तर तो दिला आणि हा त्याच्यामध्ये राहिलेल्या कपड्यामध्ये मग मी हे त्याचा हा यूज केला. असा खूप सुंदर दिसतो. आणि याला मी ही छोटीशी खाली लेस लावलेली आहे, हे ट्रँगल लेस येते ना छोटीशी बॉर्डर टाईप, खाली पिको केला होता आणि ही अशी लेस लावली, त्याच्यामुळे याचा लुक इतका सुंदर आलाय ना आणि खूप छान दिसतो अंगावरती घातल्यावर. आता दुसरा हे तर पाहू श हे तर माहितीच आहे सर्वांना, खण पॅटर्न आहे, खणाचं स्कर्ट, परकर पोलकं म्हणतात याला, प्युअर खण आहे हे. हे असं हे साधं सिंपल आहे. ॲक्च्युली मी याच्यावरती चंद्रकोर काढलं होतं आणि ऑरेंज कलरच्या धाग्यानी, पण तेवढं काही ते छान वाटत नव्हतं. आणि बॅक साईडला पण असं जय भवानी, शिवजयंतीच्या वेळेस शिवला होता, जय भवानी जय शिवाजी असं लिहिलं होतं, पण ते छान वाटत नव्हतं म्हणून मी ते काढून टाकलं. हे पाहू शकता असे झेंडे आहेत, हे दोन झेंडे ठेवले, आता म्हटलं आषाढीला घालता येईल म्हणून.
तर हे पण स्कर्ट आणि टॉप आहे. आणि हे तर कॉटनमध्ये कपडा आणून शिवलं होतं. ॲक्च्युली याला खाली धोती पॅन्ट केली आहे. हे असं वरती फ्रॉक टाईप आणि खाली धोती पॅन्ट. हे पण हे ॲक्च्युली साडीचा नाही आहे, हे आहे तो ह्याचा आहे, आपला कपडा आणून शिवलेला आहे. कपडा लेस सगळंच आणलं होतं, कारण लग्नाच्या हळदी एक लग्न होतं तर त्या लग्नासाठी मला हळदीसाठी पाहिजे होता, कारण माझा पण जो मी हळदीला घालणार होते तर ते पण सेम याच कॉम्बिनेशनमध्ये होतं. मग मला आम्हा दोघींना मॅचिंग करायचं होतं, म्हणून हा ड्रेस मी तिच्यासाठी शिवला होता. मी सगळे ड्रेस असेच ठेवते, तुम्ही पण तुमच्या मुलींचे जर ड्रेस आणि फ्रॉक पण असेच ठेवायचे. फ्रॉकच्या ज्या नॉड असतात ना, ते फ्रॉक असा घडी करायचा आणि नॉड घ्यायचा आणि असं बांधून ठेवायचं, म्हणजे काय होतं ते अजिबात निघत नाही, तर व्यवस्थित राहतात फ्रॉक पण. हे जे मी आत्ता तो ब्ल्यू कलरचा टॉप दाखवला ना, सेम तशाच पॅटर्नमध्ये आहे हा पण टॉप. फक्त मी याला समोर येते बो अटॅच केला आहे, हा बो लावलाय. आणि ही लेस आहे ती पण लेस सेपरेट लेस आणली होती, वेल्वेट लेस. ही लेस म्हणजे स्कर्टच्या ह्याला कॉन्ट्रास्ट केलं आणि हे असा बो लावला. आणि ते स्लीव्ज आत्ता ब्ल्यूचा ड्रेस जसा दाखवला सेम त्याच पॅटर्नमध्ये होता. आणि याला पण नॉडच केलेली मागे, म्हणजे फिटिंगचा प्रॉब्लेम येत नाही लहान मुलींना, त्यामुळं आणि इरिटेट होत नाही जास्त फिट असेल वगैरे, जसं पाहिजे तसं लूज करता येतं. हे एवढे नॉट्स ठेवलेले आहेत, म्हणजे पाहिजे तेवढं त्याचं फूल वगैरे असं छान बांधता येतं. आणि याचा स्कर्ट, याचा स्कर्ट खूप सुंदर आहे, खूप छान दिसतो घातल्यावरती, पाहू शकता. याला घेर खूप झाला, म्हणजे मी मा-, थोडंसं जास्त कापड आणलं होतं, म्हणलं जास्त घेर असेल तर छान दिसेल, आणि थोडासा मोठा केला होता, हे पाहू शकता असं. आणि याचा जो स्कर्ट आहे तो प्लेट पाडून नाहीये, ॲक्च्युली याचा जे आपला घागरा असतो ना, कळ्या कळ्या काढून, तर तशा टाईपमध्ये याचा स्कर्ट आहे. आणि म्हटलं घेर वगैरे छान होईल. आणि जर ह्याच्या प्लेट्स पाडल्या असत्या तर या डिझाईनमुळं हे प्लेट्स पाडता आल्या नसत्या, हे जे डिझाईन होतं ना याच्यामध्ये ते प्लेट पाडता आल्या नसत्या, ते छान असं दिसलं, म्हणून मी ह्याच्या कळ्या काढल्या आणि त्या कळ्यांचा स्कर्ट केला. हे या पद्धतीनं स्कर्ट. आणि याला पण लेस लावली स्कर्टला खाली, स-, टॉपला मॅचिंग ही अशी येलो कलरची लेस लावली, पाहू शकता. आणि इथं छोटीशी जी ट्रायंगल लेस असते ती एकला अटॅच केली, म्हणजे अजून थोडासा छान लुक येईल म्हणून. हे असा होता ड्रेस.
आणि ही साडी, हे ॲक्च्युली खूपच थोडीशी साडी उरली होती आणि मला हे या पॅटर्नची साडी शिवून पाहायची होती, म्हणून मग मी याच्यात ट्राय केला. पण याच्यात काय झाले की हे इथं जे समोर जे प्लेट्स पडणार होत्या त्या खूप थोड्या पडल्या, जास्त प्लेट्स घेता आल्या नाहीत कारण कपडा कमी असल्यामुळं मला ते जास्त प्लेट्स घेता आल्या नाहीत. आता दुसरी एक साडी शिवणारच आहे, त्याचा पण व्हिडिओ टाकेन, साडीचं कसं कटिंग आणि शिवलेली साडी. तर हे या पद्धतीची साडी आहे. तर हे सर्व मी आनंदीला शिवलेल्या ड्रेसचं collection होतं. तर तुमच्याकडे पण जर लहान मुली असतील, तुम्हाला पण साड्यांचे ड्रेस शिवून पाहिजे असेल किंवा असं तुमच्यासाठी स्वतःसाठी पण मोठे वन पीस किंवा मदर डॉटर वगैरे अशा या पद्धतीचे, तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी शिवून देईन तुम्हाला. आणि मी शिवलेले ड्रेस कसे वाटले ते मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.